नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सवासाठी आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. पुण्यातील गणेशोत्सव तर पाहण्यासारखा असतो. त्यासाठी राज्यभरातून भक्त पुण्यातील गणेशोत्सव पाहण्यासाठी येतात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आज एकोणतीस ऑगस्टला पुण्यातील मानाच्या गणपती मंडळांची पाहणी केली. यासोबतच गणपती मिरवणुका सुरळीत पार पाडण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा देखील त्यांनी केली. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला. यावेळी बोलताना भक्तांना कोणताही त्रास होणार नाही यासाठी पोलीस प्रयत्न करतील, असं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यावेळी म्हणाले.
परिसरात सर्व मानाची गणपती, प्रतिष्ठित गणपती आणि इतर सर्व मंडळ जे या परिसरात येते, तसेच त्यांचे मिरवणूकचे मार्ग याबद्दल पूर्ण बंदोबस्ताची आढावा घेण्यात आली. आता आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले. आता सर्व प्रतिष्ठित आणि मानाची गणपती आणि प्रोसेशन रूट्स आम्ही पायी फिरून ते आमचे सर्व अधिकारी सोबत फिरणार फिरून बघणार आहे. गणेश भक्तांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. गणेश मंडळाचे पदाधिकारी सोबत चांगली समन्वय राहून ही सर्व दा अकरा दिवसाची पूर्ण हे जे सोहळा आहे चांगल्या रीतीने साजरा करता येईल यासाठी पोलीस दल प्रयत्नशील आहे. डी जे आणि ढोल पथक बद्दल जे पारंपरिक रीत्याने जे नियमानुसार चालते त्याबद्दल ऑलरेडी गणेश भक्तांची मंडळांसोबत चर्चा झालेली आहे. कोणत्याही प्रकारची अडचण कोणालाही येणार नाही यासाठी आम्ही.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.